हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची एक छान अशी सुरुवात झालेली आहे एका सुंदर अशा पॉझिटिव्ह थॉट बरोबर. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा, नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्याची पहिलं पाऊल असतं. बरोबर आहे की नाही ताईंनो? चला तर मग पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये काय स्पेशल आहे ते. तर त्या अगोदर ना एका ताईंनी 2-3 वेळा कमेंट्स केली होती की ताई, तुम्ही CBSE pattern का निवडला, म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही CBSE pattern का निवडला, इंग्लिश लँग्वेज तुम्हाला कम्फर्टेबल आहे का, किंवा आम्हाला CBSE किंवा मग स्टेट बोर्डविषयी थोडीशी माहिती सांगा. तर हे बघा, CBSE pattern का निवडला, तर आता आर्मी स्कूलमध्ये शक्यतो CBSE पॅटर्नच असतो, बरोबर राहिल्यामुळे स्टार्टिंगपासून मुलं इंग्लिश मिडियमलाच जातात. आणि आणखी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट की इंग्लिश म्हणजे इंग्लिश एक फक्त लँग्वेज आहे, इंग्लिश हे कोणत्याही प्रकारचं नॉलेज नाही आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपले जे विश्वास नांगरे पाटील आहेत त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू अक्षरशः मराठीमधनं दिलेला आहे. ज्यांनी पाहिला नसेल तर तुम्ही ते पाहू पण शकता, असेल मला वाटतं यूट्यूबवरती. तर माझ्या मते तरी इंग्लिश ही फक्त एक लँग्वेज आहे, जशी आपली मराठी, हिंदी, सगळ्यांच्या तमिळ, गुजराती जी अशी भाषा आहे ना, ती सुद्धा एक भाषाच आहे. त्याच्यामुळं आपण त्याला काय म्हणजे इतकं व्हॅल्यू देणं म्हणजे हां, हे तितकंच खरं आहे की आजकाल एज्युकेशन फील्डमध्ये इंग्लिश सगळीकडे म्हणजे इंग्लिश यायलाच पाहिजे, हे तितकंच रिअल आणि एक फॅक्ट आहे. पण असं नाही आहे की ज्याला इंग्लिश येत नाही किंवा ज्यांचे मुलं मराठी मीडियमने शिकतात ते पुढं जात नाही, तर हे बिलकुल खरं नाही आहे. आता माझे मिस्टर, आमचे राजू, हे सगळे मराठी मीडियमचेच मुलं आहेत, CBSE सुद्धा नाही, अक्षरशः मराठी मीडियमने ह्यांचं सगळं शिक्षण झालेलं आहे. पण तरीसुद्धा आज सक्सेस म्हणजे त्यांच्या पुढं आहे. सगळं करण्याची एक जिद्द असली ना की साधारण मराठी मीडियमने शिकलेला मुलगासुद्धा पुढं जातो. तर मी एक कलेक्टर असे पाहिलेले आहे की 10वीमध्ये ते फेल झालते आणि 10वीमध्ये फेल झाल्याच्या नंतर हा अपमान ते सहन करू नाही शकले. त्यांनी पुन्हा जिद्दीने चिकाटीने अभ्यास करून 10वीमध्ये ज्या पण सब्जेक्ट ते फेल झाले ते पुन्हा पेपर देऊन त्यांनी त्यानंतर चिकाटीने अभ्यास करून ते एक कलेक्टर झाले. तर हे अगदी आमच्या जवळचंच उदाहरण आहे, असं काही लांबचं पण नाही आहे. तर सांगायचं तात्पर्य इतकंच ताईंनो की पहा, मुलांमध्ये करण्याची क्षमता, जिद्द, चिकाटी जर असली, मुलांना आवड जर असली ना, तर मराठी मीडियम म्हणा, सेमी इंग्लिश म्हणा किंवा मग CBSE म्हणा, काहीही फरक पडत नाही. ज्याला करायचं तो कसंही करतो आणि ज्याला नाही करायचं त्याला कितीही तुम्ही ICSE बोर्डनी जरी टाकलं ना तरी तो मुलगा नाही करणार, असं असतं. तर त्या ताईंनी दोनदा मला प्रश्न विचारला होता की ताई तुम्ही CBSE पॅटर्ननी मुलं टाकले, मग तुम्ही त्यांचे म्हणजे त्यांचं अभ्यास कसा घेता, कारण CBSE थोडंसं हार्ड असतं बाकी अदराच्यापेक्षा, आणि मग तुम्हाला कसं जमतं, तुम्ही कसं हँडल करता, कारण टोटली इंग्लिशमध्ये सिलेबस असतं, तुम्हाला इंग्लिश लँग्वेज कम्फर्टेबल आहे का? तर हो, मुलांचा अभ्यास वगैरे आम्हीच घेतो घरी आणि त्यांना एक्स्ट्रा क्लासेससुद्धा लावलेले आहेत दोघांना, जसं की मी आधी पण मध्ये सांगितलं होतं, दोघांचे पण ऑनलाईन क्लासेस आहे. आणि बाकीचे थोडंफार आम्ही पण अर्धाभर किंवा अर्धा तासभर किंवा एक तास असं त्यांचा अभ्यास घेत असतो, ध्रुवचा, रुद्रचा आणि आर्यनचा सुद्धा. आर्यनला तर आता कळतंय म्हटल्यानंतर त्याला सांगितलं की तो ते करतो, त्याचं फक्त चेक करावं लागतं, बाकी रुद्रचं आणि ध्रुवचं आम्हाला घ्यावं लागतं. आणि दुसरी एक गोष्ट मला सांगायची आहे की इंग्लिश न येणाऱ्या ताई स्वतःला कोणी कमी लेखू नका प्लीज, कारण ती एक लँग्वेजच आहे, मी जसं की अगोदर पण सांगितलं. आणि तुम्हाला तुमच्या मुलं जर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये असतील आणि तुम्हाला येत नसेल, थोडंसं मीटिंगला वगैरे गेल्याच्यानंतर तुम्ही गिल्टी फील करत असाल, तर तुम्ही स्पोकन इंग्लिशचे आजकाल खूप सारे क्लासेस आहेत छान छान, तुम्ही घर बसल्या एखादा क्लास जॉईन करू शकता, ज्या की हाऊसवाईफच असतात तिथं सगळ्या. आणि तो क्लास जॉईन केल्याच्या नंतर 6 महिन्यात तुम्ही जर चिकाटीने थोडासा प्रयत्न केला ना तर नक्कीच तुम्ही इंग्लिश लँग्वेज एकदम इझिली शिकू शकता. आता माझ्यासमोर माझ्या एका मैत्रिणीचंच उदाहरण आहे, फक्त 12वी झालेली होती ती, मराठी मीडियमनीच शिकलेली होती, पण तिला इंग्लिश अजिबात येत नव्हतं. तर मीटिंगला गेल्याच्या नंतर सगळे पेरेंट्स इंग्लिशमधून बोलतायत आणि ती हिंदीमधून बोलते, तर तिच्या मुलाला ते कसं तरी वाटलं. छोटासा मुलगा तो 7 वर्षाचा, तिच्या मम्मीला घरी आल्याच्या नंतर म्हटला की मम्मी सगळे पेरेंट्स इंग्लिशमधून बोलतात आणि तूच हिंदीमधून का बोलते? तर ती कुठेतरी त्याच्या आईला एक असं मनामध्ये हे वाटलं की माझ्यामध्ये कुठली तरी एक कमी आहे. तर मग मी तिला एक सजेशन दिलं की ताई तू आहे ना क्लास लावू शकते, स्पोकन इंग्लिशचे क्लास लावू शकते. स्वतःला जर म्हणजे कुठलीही गोष्ट करायचीच असेल ना, जिद्द चिकाटी असेल ना, तर आपण काहीही करू शकतो. आणि त्यातल्या त्यात हाऊसवाईफ ज्या असतात ना त्यांच्याकडे भरपूर अशी चिकाटी असते काम करण्याची. तर मग त्याच्यानंतर तिने क्लासेस जॉईन केले आणि एक 6 महिनेसुद्धा तिला लागले नाही, 3 महिन्यामध्येच ती खूप छान अशी इंग्लिश शिकली.
बटरमध्ये नाही असं.
तुम्ही आतमध्ये, आम्ही तिकडच्या घरी होतो तेव्हा तुमच्याकडनं घेत होतो ना आतमध्ये. हे शक्यतो म्हणजे आता इथलच्या लोकांना माहिती आहे, सगळ्यांनाच नाही ना.
हे आहे ना बाथरूमचा आहे बरं का.
हा.
आम्ही 20 रुपयाला एक विकतो. हे तुम्हाला माझ्यातर्फे तसंच आहे.
अरे thank you, thank you. <laughs> बाथरूमला लागतोच ना एक.
हा मग हे तसाच 20 मी जवळजवळ 3 इकडे 20-20 रुपयाने एक तुमच्याकरता तसाच.
बर बर, धन्यवाद. या काकांनी आम्हाला हा खराटा मला असाच दिलाय.
बरं ते
तर सकाळ सकाळ मस्तपैकी झाडूची खरेदी चाललेली आहे इथं. तर हे बघा काका किती छान सकाळ सकाळ म्हणजे गावाकडे आमच्याकडे येत असते अशा पद्धतीची, कारण दिवसभर लोक शेतामध्ये कामाला जातात, त्याच्यामुळे दिवसभर छान अशी विक्री होत नाही, पण सकाळ सकाळ सगळे घरी असते त्याच्यामुळे सकाळी होती. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 8:45 आणि सकाळ सकाळ विकायला आलेत. तर पहा, बिझनेस करण्यासाठी काही स्पेशल दुकान किंवा ठिकाण असण्याचं जरुरी नाहीये. तर गाडीवरतीच त्यांनी अक्षरशः सगळं दुकानच मांडलंय. थोडंसं हे पत्र्याचं वगैरे असं काहीतरी करून त्याच्यामध्ये सगळं ठेवलंय पहा. तर लायझॉल आहे, हार्पिक आहे, त्याच्यानंतर पुन्हा जे पण म्हणजे आपले क्लिनिंगचे जे साहित्य आहेत ते सगळे ठेवलेले आहेत.
झाडू वायपर पासनं सगळं जाळ्या काढायचं.
फुलझाडू, झाडू, हो सगळं सगळं. परत त्याच्यानंतर क्लिप्स आहेत इथं कपड्याच्या, सुपली, म्हणजे सगळंच काही ठेवलंय. तर
कोणत्या कोणत्या गावाला जाता तुम्ही?
जेवढ्या गरजेच्या वस्तू त्या सगळ्या ठेवलेल्या समजा बाप जेवढं लागतं.
म्हणलं कोणत्या
हा
हा गावाला सगळ्या आसपासचे आपलं भोयरं, हिवरं, चास, आपलं लिमगाव, नेपती, लिंबळक आसपासच्या सगळ्या गावाला जातो.
कोणत्या गावाला जाता? हा ना, हा ना. होतो का चांगला धंदा? होतो रोजचा होतो ना.
धंदा चांगला होतो.
थोडीफार खरेदी केली आहे. काय काय घेतलंय ताई?
थोडीफार म्हणजे बरीच केली. तिकडं पण घेतलं ना, तिकडच्या घरी पण.
हा तिकडे घेतलं जवळजवळ 630 रुपयाचे घेतलं तिकडे.
हा.
हा आता या लागणाऱ्या वस्तू आहे, आता लागतच असतात, त्याच्यामुळे म्हणलं चला.
आता आम्हाला खरं तर जायचं होतं उद्या कॅन्टीनला, पण तरी पण म्हणलं जाऊ दे, आले तर तुम्ही तर मग तुमची पण भुनी करावी.
उलट मला असं वाटतंय की दुकानातून शॉपिंग करण्यापेक्षा अशा व्यक्तींकडून, गरजू व्यक्तींकडून जर शॉपिंग केली ना तर बिचारे ह्या लोकांचे तरी म्हणजे हातावरची पोट असते तर ते भरतील. तर शक्यतो म्हणजे अशांकडूनच शॉपिंग केलं पाहिजे.
येत जा बाबा आमच्याकडं, आम्ही घेत जाऊ तुमच्याकडनं.
बरं घेत जा.
काय लागन ते हे असं छोटं मोठं सामान आहे ना, घेत जाऊ. आता मिळतं मग कॅन्टीनला पण असं. चला आल्याच्या नंतर मग आता इतकी शॉपिंग आम्ही इथं केली आणि तिकडं पण साहेबांनी बरंचसं काय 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 घेतलं यांच्याकडनं. किती झाले बघा बरं.
300 400.
झाडू ही बघा किती लांब आहे, तो ती 1 मीटरच्या पुढं असेल ना हा.
हा
हा हा एक
हा 1 मीटरच्या पुढं झाडू आहे हा, म्हणजे झाडताना कंबर वगैरे दुखणार नाही. काढ गं स्वाती. आता आमचे जे पण माग झाडू आणले ना ते लई कमी हाईटचे, म्हणजे कॅन्टीन वरूनच आणले होते, पण त्याची काही इतकी हाईट नाही.
हा एकदम हलकं एकदम. हा हा
हे बघा
हा
हा मीटरपेक्षा पुढे जा.
किती हाईट आहे झाडूची. उडतंय उडतंय.
1 मीटर पेक्षा इथं थोडासा एवढा एक्स्ट्रा आहे,
दांडी पण लांब आहे आणि पुढं पण लांब आहे. म्हणजे
म्हणजे बिलकुल वाकण्याची जरूरतच नाही बघा, पूर्ण म्हणजे हे होतं, टच होतंय फरशीला.
आता आळशी झालेल्या आहेत सगळ्या, वाकायला नको, खाली बसून फरशी पुसायला नको, आहे का नाही बाबा?
हा सर्व लांबचे जे म्हणतो. हा हा
हा सगळ्यांना वायपर लागतो, मोठा झाडू लागतो. <laughs>
<laughs> आता चाललंय जसं चाललंय जसं चालन तसंच चालावंच लागतं.
पहिल्या बायका तर छोट्या झाडणीने झाडायच्या नाही.
हा तेच होतं पहिले.
आणि ते पण दोन पायावर बसून, तर ते काय म्हणतात ना, डक्ट एक्सरसाइज म्हणतात ना ग त्याला, तर ती पहिले आपोआपच व्हायची, एक्सरसाइज करायची जरूरत नव्हती लागत.
हा
पण आता हे ह्या वस्तूंमुळे खाली बसून काम होत नाही, त्याच्यामुळे ती एक्सरसाइज करायची वेळ आली. <laughs>
आणि हे खराटा पण 20 रुपयाला आहे फक्त. बघ ना स्वाती, छान आहे ना, म्हणजे बाथरूम मध्ये.
छान आहे.
20 रुपयाला विकतो. ते काड्या फेकून द्यायच्या काड्या आहेत त्या.
हा ना,
कशा काड्या आहेत? कामच नाही, पण मी कारागीर असल्यामुळे बनवून 20-20 रुपये करतो त्याचे.
हा तेच तर.
5 जर विकले तर पेट्रोलचं काम होतं, 3 विकले तर हात चौथा तुम्हाला तसाच दिला.
हा ना, हा ना.
हा
तर हे नारळाचे म्हणजे हे खराटे सुद्धा आहे ना, या नारळाच्या फांत्या आहेत ना, याच्यापासून होते. आता जुन्या घरी,
हे कशाचे नारळाच्या फांद्याचेच आहेत ना?
हा, हे काय त्याच्यातले मोठाले आहेत ना,
हा तर जुन्या घरी आमच्या नारळाचे फांत्या होते, ताई आपण एकदा बनवला होता झाडू, आठवतंय का तुला?
हा, एकदा नाही 2-3 वेळा बनवला होता.
हा तर हे वाळला ना तर याचा पण छान झाडू होतो, पण आता याच्या जेव्हा वाळत्या तेव्हा बघू.
म्हणजे तिकडचे झाड आहे ना ते जास्त डफळायचे आमचे, मग आम्ही काय करायचो की ते काटून टाकायचो, मग काटून ते वाळल्या, हा मग त्याच्या आम्ही
आपण पडायची काय काय वेळ.
मोठा हात
अशी झाडू बनवायचो.
आता ते वेस्टेज झालेल्या काड्यांचं सुद्धा त्यांनी म्हणजे ते केलंय म्हणल्यावर ती म्हणतात ना
हा
कष्टाशिवाय, हा कष्टाशिवाय फळ नाही नाही कोणत्या गोष्टीला.
पेट्रोलचं खर्च नाही.
खराटे आहेत आता आमच्याकडे, संपले ना.
नाही घेतलं ना तिथं 2 खाली
हा, नाही इथं पण आहेत, आम्ही आत्ता आणले होते, नाही तर घेतले असते अजून मग.
गोटा साबण केवढ्याला?
हा ते अक्काला घे ग ते गोटा
20 रुपयाला येतं.
काय ते पोशीचे कपडे पण आहेत.
साबण मागत आहेत त्या.
त्यानंतर इथं ध्रुवासाठी टिफिन द्यायचा होता, पण आता हे जे स्टिकर असते तर ज्यावेळेस आपण नवीन टिफिन डबे काही घेतो त्यावेळेस अशा प्रकारचे स्टिकर्स असतात, तर ते लवकर निघत नाहीत. नखाने आपण किती हे केलं, घासणीने केलं तर ते अजिबात व्यवस्थित निघत नाही आणि थोडंसं 2-3 वेळा घासल्याच्या नंतर खूप असं ते खराब दिसतं, म्हणजे त्याचा रंग वर्ण वर्ण जातो आणि पांढरट पांढरट ते असं दिसतं. तर हाताने आपण त्याला कितीही करण्याचा प्रयत्न केला तर ते अजिबात निघत नाही. तर याची एक छान अशी ट्रिक आहे एकदम सोपी. जिथं स्टिकर आहे, प्लेट असो, मोठा डबा असो, छोटा डबा असो, काहीही असो, आपल्याला गॅस चालू करून थोडंसं गॅसवरती असं धरायचं आहे. स्टिकर जिथं आहे त्या जागेवरती एकदम जाळापाशी पण नाही न्यायचं, म्हणजे थोडक्यात गरम करून घ्यायचं, त्याला शेकून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही पहा अगदी इझिली आहे ना स्टिकर निघतं, आपल्याला काहीही करायची गरज लागत नाही. हे पहा लगेच निघून पडलंय. आता हा डबा आपण थोडासा घासला की स्वच्छ होणार आहे. तर अशाच पद्धतीने मी झाकणाचं सुद्धा काढून घेते. तर कितीही मोठे डबे असले ना, आता मोठे मोठे जे डबे असतात ना त्याला मोठे मोठे स्टिकर असतात, अगदी एक एक ईत भरते, तर मग ते सुद्धा आपण अशा पद्धतीने काढू शकतो. स्टीलच्या किंवा जर्मलच्या डब्यावरचे, शक्यतो स्टीलच्या डब्यावरचे, जर्मल त्याला आजकाल कोणी वापरतच नाही. तर प्लेटमध्ये जरी पण स्टिकर असले तर ती प्लेटसुद्धा आपण उलटी करून थोडीशी गॅसवरती ठेवली ना तर ते सुद्धा अगदी इझिली निघतं. त्याला म्हणजे एक काही सेकंदच लागतात, असं मिनिटाचं सुद्धा काम नाहीये, एक 10-15 सेकंद जरी त्याच्यावरती ठेवलं की ते निघतं.
तर इथं पहा, काल जसं की मी मटकी भिजायला घातली होती आणि मी बांधली पण नाही ती कपड्यामध्ये, तशीच चाळणीमध्ये ठेवली होती. तर खाली पातेलं ठेवलं आणि जशी चाळणीमध्ये पाणी ड्रेन होण्यासाठी ठेवली ना तसंच मी त्याच्यावरती झाकण ठेवलं. बाकी कुठेही कपड्यामध्ये वगैरे काहीही बांधली नाही, हलवली नाही, डुलवली नाही, फॅन खाली सुद्धा वाळत घातलेली नाही. फक्त एक पातेलं असं ठेवून याच्यामध्ये ठेवून दिली. तर इथं पहा तुम्ही मटकी इथं अगदी चाळणीला म्हणजे चाळणीच्या आतमध्ये मोड घुसलेले आहेत, कसे मोड आले आहेत सगळे मटकीला आपल्या अगदी छान लांब लांब केसांसारखे. तर मस्त अशी पद्धत आहे ही, आम्ही याच पद्धतीने कायम मटकी भिजवत असतो. तर इथं पहा आता याला मला यातनं काढावा लागणार सेपरेट हात घालून एकदम असं. तर ही काढायला सुद्धा मजा येते बरं का, मला तर लई येते आहे ना स्वाती.
बघा. तर ही मटकीची ट्रिक आहे ना, मला माझ्या बहिणीने सांगितली. त्यांचा मटकीचा बिझनेस आहे ऍक्च्युली. बरेचसे म्हणजे कट्ट्याच्या कट्टे ते भिजत घालत असतात आणि मग ते बाजारामध्ये विकतात. तर मग बाजारातल्या मटकीला पहा अजिबात चिकट वगैरे नसते, त्याचा वास पण येत नाही, इतकी छान अशी मोकळी सळसळीत मटकी असते मार्केटमधली. तर मठ सुद्धा तीच आम्हाला घेऊन देत असते आणि तिनेच सांगितलेलं आहे की कुठल्या पद्धतीचे मठ घेतल्याच्या नंतर खायला चवदार लागतो. आपण मटकीची मिसळ बनवू शकतो, भाजी बनवू शकतो आणि कोरडी सुद्धा मटकी होऊ शकते. आता याच्यामध्ये आमच्या जवळजवळ 3 भाज्या होईल. याला आता मी मस्त असं एअरटाईट कंटेनरमध्ये भरून एक हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 3दा तरी याची भाजी होईल. जर डबा पॅक असला ना तर हे मोड आलेल्या मटकीला म्हणजे 5-5 6-6 दिवस काहीच होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर.
हा, मग आता मुलांच्या टिफिनसाठी पातळ भाजी असं बरंच काय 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 होईल.
तर याच पद्धतीने मुगाला सुद्धा आणत असतो आम्ही मोड. मूग जे असतात ना त्याला सुद्धा आणत असतो मोड त्याच पद्धतीने. पण मुगाला याच्या कम्पेअर थोडेसे कमी येतात, मटकीला कसे जास्त येतात. थंड वातावरणामध्येच थोडासा प्रॉब्लेम येतो मटकी भिजवताना, बाकी गरमीमध्ये तर उन्हाळ्यामध्ये तर पटकन लगेच मटकी भिजते.
पण तरी सुद्धा आता पावसाचं थंड वातावरण आहे सगळं आहे, तरी सुद्धा एवढे मोड आलेत पहा.
काल मला वातावरण थोडंसं हे जाणवलं, त्याच्यामुळे मग मी बांधले नाही, तर मी पण बांधणार होते कॉटनच्या कपड्यामध्ये, पण काल पाऊस वगैरे काही नव्हता आणि गरम होत होतं, त्याच्यामुळे मग मी चाळणीत तसेच ठेवले, ते म्हटलं नको बांधायला.
तर इथं ना ध्रुवबाळ एक गाणं म्हणतोय, तर ते कोणतं म्हणतोय तुम्ही ओळखा प्लीज, काय गाणं म्हणतोय हो. त्याचं तर गाणं ऐकून आम्हाला इतके हसू आलं.
तेरा जी करे पाए उतारची ए तेरे बेच चुठी ना, तेरे जी करे पे उतारची. अरे पैसा अरे राम, अरे पैसा अरे राम, अरे अरे राम, अरे एक कापड़ी के, अरे राम अरे सा, अरे पैसा अरे पा, ए ए अरे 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 से करते.
तर चला कामावरलंय आणि आता सगळ्यात पहिले घेतली झाडू साफ करायला. सकाळी घेतली होती, खरेदी केली ती झाडूची. मग म्हणलं आता झाडू आणल्या आणल्या आम्ही अशा पद्धतीने साफ करून ठेवत असतो.
कारण काय होतं, असेच जर घरामध्ये घेतले, आता सगळ्यांनाच माहिती आहे, झाडू जर असेच घरामध्ये घेतले पुढं झाडायचं आणि मागं कचरा, पुढं झाडायचं आणि मागं कचरा, म्हणजे हे झाडूला इतकं निघतं ना, कारण हे झाडाचं असतं. तर मग आता याला कसं साफ करायचं, आम्ही कसं साफ करतो, अगोदर प्लास्टिक मध्ये काढून घेते. झाडू खूप छान आहे, फुल हाईटचा आहे. आणि इथं पहा कपड्याचा ब्रश घेतलेला आहे. कपड्याच्या ब्रशने ना आपल्याला याला असं घासून घासून याच्यामध्ये जी पण ती डस्ट असते, म्हणजे याच झाडाचं जे निघतं सगळं आपल्याला काढून घ्यायचं, जेणेकरून झाडताना आहे ना अजिबात ते सगळ्या घरामध्ये पांगत नाही.
कपड्याच्या ब्रशने ना अगदी इझी हे निघतं. आणि नवीन झाडू जर असंच घरामध्ये नेला ना तर काय होतं की झाडताना ते सगळीकडे उडतंच उडतं.
पण आपल्या अंगावर, डोळ्यात आणि अंगावरती उडलं ना, मानेवरती वगैरे, तर मला तर ह्या गोष्टीची फार ॲलर्जी आहे. मानेला वगैरे लगेच खाजायला सुरू होती, डोळ्याला खाजायला सुरू होती. त्याच्यामुळे अशा गोष्टींची खूप काळजी घ्यावं लागते. तर म्हणजे सगळीकडनंच आपण हा स्वच्छ करून घेतला ना, काही काही जण धुतात पण, माझी एक मैत्रीण धुते पण, पण धुतल्याच्या नंतर सुद्धा आहे ना ते निघतंच. म्हणजे आपण एकदा जरी झाडू धुवून घेतला ना तरी ते त्याचा एक 5-6 दिवस आहे ना तो कचरा सगळा निघतच राहतो. त्याच्यापेक्षा ही पद्धत चांगली आहे, धुवून वाळवून त्याला सुकवण्यापेक्षा डायरेक्ट एक 10 मिनटं याला आपण असं घासलं ना, जोपर्यंत निघतंय तोपर्यंत काढत राहायचं. आणि लगेच जर घरामध्ये झाडायला घेतलं तरी पण घरात झाडल्याच्या नंतर थोडंफार निघतं, जास्त नाही, कारण आता किती केलं तरी ते नवीनच आहे आणि झाडापासूनच हा झाडू बनलेला आहे. त्याच्यामुळे थोडंसं त्याचं ते घरात झाडू मारल्याच्या नंतर पण थोडंसं निघतं, पण याच्यापेक्षा कमीच. आता पहा हे किती निघलेलं आहे या झाडूचं. आणि हे जर चुकून नाकात गेलं ना तर कंटिन्यू शिंका येतात. तर थोडंसं मी केलं, मला लगेच त्रास व्हायला लागला, तर मग मी स्वातीला म्हटलं कर तू. तर हे पहा दोन्ही झाडू आम्ही याच पद्धतीने साफ केलेले आहे, तर त्याचं ते किती भुसकट निघले. आता हे फेकून द्यायची चुकी अजिबात आम्ही करत नाही. हे आमचे जे इंडोर प्लांट्स आहेत झाडं, त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकतो, कारण ते एक चांगलं असतं झाडांसाठी. एका आजींनी आम्हाला सांगितलं होतं, एका मावशींनी, तर तेव्हापासून म्हणजे अगोदर आम्ही फेकून देत होतो, पण आता आम्ही फेकत नाही. हे जे प्लांट्स आहेत ना त्यांना टाकतो. त्यानंतर इथं पहा जो ब्रश घेतला होता त्याच्यामध्ये सुद्धा किती जाऊन बसलेले आहे, तर तो ब्रश सुद्धा आता मी साफ करते.
तर शुभ गुरुवार सगळ्यांना. तर सकाळ सकाळ मस्त आता कामाची सुरुवात होणार आहे. नाश्ता वगैरे बनवून झालाय, पण बाकीचं आता जेवण वगैरे म्हणजे मुलं वगैरे सगळे शाळेत गेलेत. आणि तुम्हाला माहिती आहे की आता 5-6 दिवसामध्ये येते नागपंचमी. तर नागपंचमीला आपल्या इकडे सगळ्या ज्वारीच्या लाह्या सगळेच बनवतात म्हणजे पहिले बनवायचे आहे ना ताई, आता नाही बनवत.
म्हणजे पहिले मला आठवतं मी लहान असताना ना ज्वारीला थोडंसं पाण्यात भिजून आहे ना, माझी मम्मी आजी मिठाचं पाणी लावून भट्ट्या लागायच्या. ॲक्च्युली नागपंचमीच्या 8 दिवस अगोदर अशा मोकळ्या जागांमध्ये असे ते खोंदून आहे ना, म्हणजे जमिनीत खाली भट्ट्या लागायच्या, त्याच्या मोठमोठ्या त्याच्यावरती कढया, आणि ते लोक येऊन भाजायचे. स्पेशल एक 8-10 दिवस आधी नागपंचमीच्या आधी अशा त्या भट्ट्या लागायच्या. ते लोक बाहेरून यायचे आणि मग सगळे लोक डब्याचे डब्बे ज्वारी त्यांना एक पायलीचे करायचे, कुणी 2 पायलीचे करायचे, आणि मग ते लाह्या व्हायच्या. आता तर सगळ्या मार्केटमध्ये छोटे छोटे पॅकेट आले, पण त्या लाह्या खरंच,
हो, आता कोण आतबतच नाही करी, कुणी करतच नाही, सगळे पॅकेटच आणतात. तर आपण मागच्या वर्षी नाही, त्याच्या मागच्या वर्षी आम्ही बनवल्या होत्या, त्याच्या मागच्या वर्षी पॅकेटच आणले होते इमर्जन्सी, कारण अचानक सुट्टी आलतो आपण का ग.
आणि त्या लाह्यांचा चिवडा सुद्धा इतका छान होतो, म्हणजे थोडक्यात स्नॅक्स म्हणलं तरी चालेल, नमकीन इतका मस्त होतो. तर ज्यावेळेस मला आठवतं माझी मम्मी आजी आणायच्या ना डब्याचे डबे भरून, तर मग त्या नागपंचमी झाल्याच्या नंतर म्हणजे मुलांना सुद्धा खूप हेल्दी त्या लाह्या खाण्यासाठी, खूप पौष्टिक येतं.
पौष्टिक आहे, पौष्टिक आहे एकदम.
तर मग त्या लाह्या सगळे खाऊन कंटाळले की मग माझी आजी काय करायची, त्याला फोडणी वगैरे मारून म्हणजे असं एक डब्याभर आपण कसा मुरमुऱ्याचा चिवडा करतो तसा चिवडा करून ती ठेवायची, त्याच्यात भाजलेले शेंगदाणे डाळ्या वगैरे टाकून, तर तो इतका छान लागायचा, सगळे आवडीने खायचे. तर आम्ही म्हटलं आता चला आम्ही पण
म्हणलं ह्या वर्षी तर आहे आपण घरी तर मस्त अशा लाह्या बनवाव्यात. भरपूर दिवस झाले.
हो आणि म्हणजे हा अजून नागपंचमीला 5-6 दिवस आहे, तर 2 दिवस अगोदर अशाच बनवायच्या होत्या आम्हाला. पण सकाळी मी ताईला म्हणलं तर आपण नाही का रेसिपी पण शेअर करू, जे नाही करून आपल्या मैत्रिणी पण बनवती नाही का नाही घरच्या घरी.
हो, खूप सोपे आहेत,
आणि काय होतं ना, बाहेरून आणलं ना तेवढ्या पुरतं तेवढं ते पॅकेट भेटतं. आपण काय करतो की त्याची माळ वगैरे बनवतो, ते नाग नरसोबा ते असतं त्या दिवशी पूजा करायचं त्याला. आणि बाकीचं मग एवढे एवढीशी आणल्यानंतर ते मुलांना वगैरे खायला होत नाही. पण अशा जर घरगुती बनवल्याच्या नंतर मुलं पण आवडीने खातील, कारण तेवढ्याच चवदार लागतात. मला तर त्या अजून सुद्धा आवडतात, लहानपणी तर आवडायच्यात पण अजून पण आवडतात मला.
छान लागतात.
त्याच्यामुळे म्हणलं बनवावा. तर याला म्हणजे टाइम लागतो. आता ही आता सुरुवात केली ना डायरेक्ट संध्याकाळीच होणार आहे लाह्या करायला. पण चला आता हां
कारण त्याला भिजत घालावं लागतं, म्हणजे भिजत घालून वाळवावं लागतं. आता तुम्ही पाहताच, पण सोपी प्रोसेस आहे, काही याला जास्त टाइम लागत नाही. एकदा भिजत घालून वाळवल्या की दिवसभर कामं करत राहिलं, संध्याकाळी अगदी 10 मिनिटाचं पण काम नाही, त्या झटकीपट होतात. आता बऱ्याच ताई करत पण असतील, बऱ्याच ताईंना माहिती पण असेल, पण ज्या नाही करत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ थोडासा युजफुल ठरू शकतो, ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी.
तर हां हां तर मग असं दर वर्षातून म्हणजे बऱ्याचदा करायला पाहिजे बरं का मुलांसाठी पण नाही होत. पण आता आलाय सण नागपंचमीचा तर बनवूयात मग सगळेच जण.
तर आता आम्ही आज जंगल विला रेसिपीजवर बराच दिवस झाले व्हिडिओ आला नाही, तर आज तिकडं सुद्धा व्हिडिओ म्हणजे आता आम्हाला शूट करायचा आहे तिकडचं, त्याच्यासाठी आम्ही साड्या घातल्या. तर ज्या ताईंना तीच
आणि तिकडेच भाजी बनवणार आहे दुपारच्या जेवणाची, आणि तीच इकडे घेणार आहे. आज काय घरात भाजी बनली नाही आमच्या, सकाळी नाश्ता बनला आणि बाकीच्या चपात्या वगैरे करून ठेवल्यात.
बनली नाही,
तर म्हणलं आता भाजी तिकडंच बनवायची आणि मग इकडं आणायची ती खायला.
तर मग आता ज्या ताईंना माहिती नाही त्यांना सांगते की आपलं जंगल विला रेसिपीज म्हणून दुसरं सुद्धा चॅनल आहे, तिथं आपल्या गावठी पद्धतीच्या रेसिपीज आम्ही दाखवतो. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दोन्हीकडे पण दिलेली आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तिथं छान छान रेसिपी पाहू शकता. तर चल स्वाती, आता पटकन लेट होतंय.
हा तेच तर, कारण तिकडं रोज एवढं जमत नाही आम्हाला टाकायला, पण आम्हाला जसा टाइम भेटेल ना तसं आम्ही तिथं टाकतो. तर चला मग बघू आपल्याला लाह्या बनवायची रेसिपी.
तर इथे पहा, एक वाटी ना घरातली मी ज्वारी घेतलेली आहे, जी आपण रेग्युलर दळून आणतो भाकरीसाठी, तीच ज्वारी आहे ही, भिजवलेली किंवा भरड्याची वगैरे ज्वारी नाही आहे ही. तर याला आता आपल्याला आहे ना गरम उकळत्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. ज्वारी व्यवस्थित स्वच्छ केलेली आहे, याच्यामध्ये खडे काड्या जे पण असतील ते मी काढून घेतलेत अगोदरच. तर एका बाउलमध्ये ना पाणी घेऊन ही ज्वारी मी त्याच्यामध्ये टाकते. हे पाणी थंडच आहे, म्हणजे थोडक्यात आपल्याला याला आता मी याला स्वच्छ असं धुवून घेते, जे करून याच्यामध्ये जो पण स्टार्च वगैरे असेल किंवा जी हलकी ज्वारी असते ना ती थोडक्यात वरती येते. तर पहा इथं ज्या ज्वारीमध्ये म्हणजे जीव नसतो, एकदम हलकी असते ती वरती येते. तर ज्वारी स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर इथं गॅसवरती एका पातेल्यामध्ये ना मी पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी उकळल्याच्या नंतर ती ज्वारी आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायची.
तर पाणी गरम होईपर्यंत आहे ना इकडं साईडला मी ज्वारी एका चाळणीमध्ये ठेवली होती, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी जे आपण धुतलं होतं ते खाली ड्रेन होईल. इकडं छान असं पाणी उकळले, उकळतंच पाणी आपल्याला पाहिजे. पाणी उकळल्याच्या नंतरच त्यामध्ये ज्वारी टाकायची. याच्यामध्ये पाहिजे असेल तर थोडंसं मीठ तुम्ही ॲड करू शकता, पण शक्यतो असंच बनवतात, मीठ टाकत नाही, वरनं टाकतात. तर याच्यामध्ये सगळी ज्वारी आता मी टाकून दिली. ज्वारी टाकल्याच्या नंतर एक फक्त 5 मिनटं आपल्याला मोठा गॅस करून ह्या अशा लाह्या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या. गॅस लगेच आता मी बंद केलेला आहे. गॅस बंद करून ह्या पाण्यामध्ये आपल्याला फक्त 5 मिनटं ठेवायच्या, तर झाकण ठेवून 5 मिनटापेक्षा जास्त जर ठेवल्या तर ह्या जास्त भिजत होतात आणि मग लाह्या फुटत नाहीत. तर आता गॅस मी बंद केलेला आहे आणि फक्त 5 मिनटं आता झाकण ठेवून मी ह्या गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये ह्या लाह्या अशाच ठेवणार आहे. 5 मिनिटानंतर मी काय करणार आहे, इथं बघा 5 मिनिटं झालेली आहेत, तर पाणी आणखी गरमच आहे. तर श्रावण महिना लागताच आपल्याला या लाह्यांची आठवण येते, कारण श्रावण महिन्यामध्ये सण असतो तो नागपंचमीचा. तर नागपंचमी म्हटली की आपल्याला पहिल्या पहिल्या त्या पांढऱ्या शुभ्र लाह्या आपल्या डोळ्यासमोर येतात. तर इथं पहा, ही सगळी ज्वारी मी चाळणीत काढून घेते, जेणेकरून यातलं सगळं पाणी आहे ना ते निघून जाईल. सगळी ज्वारी गाळणीमध्ये टाकून असंच एक 5 मिनटं मी ठेवलेलं आहे, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी खाली ड्रेन होईल. आता पाणी ड्रेन झाल्याच्या नंतर याला मी काय करणार आहे की एक कॉटनचा कपडा घेणार आहे सुती, आणि त्याच्यावरती ही सगळी ज्वारी आहे ना अशी पांगून वाळायला घालणार आहे. तर घरातच फॅन खाली वाळायला घातली तरी चालेल. तर कमीत कमी ना हे 8 घंटे ही ज्वारी आपल्याला अशीच वाळू द्यायची, 8 ते 10 घंटे. तर आता अशीच हिला मी ठेवून देणार आहे आणि मग आता संध्याकाळी करणार आहे. तर सकाळ सकाळी हे काम आम्ही सगळं केलं होतं. तर इथं पहा कॉटनच्या कपड्याने ना वरच्या पुन्हा मी असं पुसून घेतलेलं आहे, जेणेकरून ती छान अशी कोरडी होईल, कोरडी फटफटीत होईल. तर 8 घंट्यानंतर आता आपण पाहूयात की याच्या लाह्या कशा बनवायच्या. तर इथं पहा 8 घंटे झालेले आहेत, जवळजवळ 9 घंटे झाले तर, आणि ज्वारी आपली छान सुकलेली आहे, अजिबात ओली नाही आहे. तर इथं पहा एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. शक्यतो असा पसरतं भांडं जर घेतलं ना तर त्याच्यात लाह्या छान फुटतात. कढईमध्ये वगैरे काय होतं की खालच्या खालच्या वरच्या वरच्या फुटतात, म्हणजे जळतात जास्त, सगळ्या फुटल्या जात नाही. तर थोडक्यात असं पसरट भांडं घेतलं, नॉनस्टिकचा पॅन असेल तर छानच अगदी. तर मोठा गॅस आहे, छान असा पॅन तापल्याच्या नंतरच ह्या लाह्या त्याच्यामध्ये टाकल्यात मी. पॅन चांगला कडकडीत तापल्यावरच टाकायच्या, नाहीतर अगोदर टाकल्या ना तर मग पटपट फुटत नाहीत. तर हे पहा 1-2 लाह्या अशा उडायला लागल्या की त्यावरती लगेच मी वरनं झाकण ठेवून देते. तर इथे पहा मैत्रिणींनो, अगदी पांढऱ्या शुभ्र मस्त अशा आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत.
नागपंचमीलाच नाही, एरवी जरी आपण ह्या बनवल्या तर अगदी मस्त अशा टेस्टी लागतात. त्याचा चिवडासुद्धा खूप छान होतो. तर दोन्ही गॅसवरती पटपट असं आमचं बनवायचं काम चाललेलं आहे. शक्यतो मोठ्या गॅसवरतीच ह्या पटपट भाजल्या जातात, म्हणजे पटपट फुटतात. बारीक गॅस केला की फुटत नाहीत व्यवस्थित, त्याच्यामुळे मोठ्या गॅसवरती आपल्याला ह्या पटपट भाजून घ्यायच्या. मध्ये जर जास्त धूर निघायला लागला तर गॅस छोटा केला तरी चालेल. आज ना खूप वर्षानंतर ह्या लाह्या पाहून आहे ना लहानपण आठवलं. लहानपणी नागपंचमी यायच्या अगोदरच ह्या लाह्या बनवायची घाई चालायची सगळ्या घरामध्ये, सगळी लोकं भट्टीवरनं भाजून वगैरे आणायची. तर पहा इथं मस्त अशा लाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.